Preview.
सिंधुदुर्गात घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल सरकारच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व स्वतः देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी छत्रपती शिवरायांची व सर्व शिवभक्तांची नतमस्तक होत माफी मागितली. परंतु तरी देखील छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा वापर महाविकास आघाडी मताच्या राजकारणासाठी करत आहे. त्यांच्या या घाणेरड्या राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज भारतीय जनता युवा मोर्चा राज्यभर आंदोलन करत आहे. भारतीय जनता युवा मोर्चा bhandara जिल्ह्याच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या विरोध प्रदर्शन छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शुक्रवारी bhandara येथे करण्यात आले. उपस्थित जिल्हा महामंत्री आशु गोंडाने, मयूर बिसेन, युवा मोर्चा अध्यक्ष निशिकांत इल्मे, bhandara शहर अध्यक्ष सचिन कुंभळकर, भूपेश तलमले, महिला मोर्चा अध्यक्ष चंद्रकला भोपे, आकाश फाले, पप्पू भोपे, बंटी तांडेकर, मधुरा मदनकर, साधना त्रिवेदी, गीता सिडाम, श्रद्धा डोंगर, नयन वंजारी, तुषार हटेवार पराते शरणागत तसेच भाजप महिला मोर्चा सह भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.